ओमराजे जर एकनाथ शिंदेकडे गेले तर तुमचा पाठिंबा असेल का?
मुळात हा प्रश्न चुकीचा आहे, कारण ओमदादांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे, ज्या वेळेस पक्ष आणि उद्धव साहेब आणि शिवसेना म्हणून बाळासाहेबाच्या शिवसेनेवर असा प्रसंग येईल आणि त्यावेळी एकमेव आमदार आणि एकमेव खासदार म्हणून जरी मी आणि माझा सहकारी आमदार कैलासदादा पाटील त्या ठिकाणी राहू तरी आम्ही त्या पक्षामधली साथ कधीच सोडणार नाही. आणि एकमेव खासदार जरी राहिला तरी तो खासदार म्हणून मी त्या ठिकाणी असेल आणि एकमेव आमदार म्हणून कैलासदादा पाटील हे देखील त्या ठिकाणी असतील. आणि मुळात त्यांच्या या विचारानं आम्ही सुद्धा प्रेरित होऊन काही जरी झालं तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट आणि हा पक्ष ही जी आमची अस्मिता आहे ही कधीही सोडणार नव्हत. ना खासदार साहेब सोडतील ना आमदार साहेब सोडतील. आणि मुळात ज्यांनी हा प्रश्न उपस्थित केलाय किंवा ज्यांनी हा जे ऑपरेशन टायगर म्हणून जे कॉम्बिक करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना एक माझं उत्तर देण्याचं आहे की मुळात टायगर हे कधी पकडले जात नाहीत, टायगर हे खुल्या मैदानात असतात आणि त्या टायगरची जी झडप असते ती येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कळल. आणि जो विकास निधीच्या बाबतीत तुम्ही जे प्रश्न विचारतात त्या विकास निधीच्या बाबतीत तुम्हाला एक सांगायचं आहे की आमदार म्हणून आणि खासदार म्हणून हे जिल्ह्यासाठी सक्षम आहेत. विकास निधी कसा आणि कुठून खेचून आणायचा ते त्यांना चांगलं माहीत आहे.